बेता की बेता की किल्लाच म्हणायचं, याचं काही नाव असंच आहे. इथं बघा आता चढायला हो. आता गुरुजी असे चढतात आणि मी असं वरी चढतोय, एकदम जागेवर चढ आहे. आणि आता आपण जायचं वरी. ही ही फक्त टिंब दाबायचं.
समजलं.
आता बघा इथून चढायला दमाने चढावं लागते मित्रांनो. जागेवर चढ असल्यामुळे काय होतंय, दमाने चढावं लागतंय. बघा असं. आता गुरुजी येतात वरी, गुरुजी या दमाने वरी. गुरुजी व्हिडिओ काढतात, व्हिडिओ काढत काढत चढतात. आदिवासी भागातले आहेत तर त्यांनी ते बरीच माहिती आहे. आपण शहर सिटीत राहणारी माणसं धरून धरून चढावं लागते वरी, एवढं जागेवर खरं आहे. बघा असं बसायला जागा केल्या त्या पहिल्या. बघा असा भरपूर उंच आहे, असं भरपूर उंच आहे किल्ला चढायला. बघा आता आपण वरी आलेलो आहेत. तिथून अजून एक वरी एक टप्पा आहे चढायचा. वरी गेल्यावर एक तोप आहे, तुम्हाला तोप बी ब- दाखवीन. बघा आता बघा मित्रांनो, वरी आला. इथं आता गोवा आहे कोरलेली, गुहेमध्ये गुहेमध्ये जाऊ. बघा मित्रांनो, इथं गोवा अशी कोरलेली आहे. एक पन्नास माणसं बसतील एवढी गुहा आहे इथं. बघा असे दोन खांब आहेत आणि असं पाणी असं आलं तरी बाहेर काढून दिलेलं आहे. बघा शिवाजीराजाच्या काळातली गुहा. आपण आता वरी जाणार आहेत. वरी बघा काय आहे दाखवायचं. बघा मित्रांनो, ही शेवाळ बाग कसं आलंय पाण्यानं. इतका पाऊस पडतोय तरी आणि काही खडासाठी हल्लेला नाही किल्ल्याचा. बघा मित्रांनो, आपण आता बरेच इथं आलेलो आहेत वरी. आता वरून परिसर बघा. आता इथं आला, इथं बघा काय काय आहे ते. इथं बघा मित्रांनो, आपल्याला बोला मध्ये बोला, हे दाखवा पहिले धान्याचे कोठाड्या, तुपाचं पाणी प्यायला हौद केलं म्हणा.
हो, इथं आता पहिले पाणी प्यायचे इथं हौद आहे ती. हे बघा,
बघा
हे पूर्वीच्या काळी किल्ल्यावर असणारी ही हौद.
हौदाची सोय, अजून पाणी आहे त्याच्यात,
हौदाची सोय पाण्याची. हे खूप खोल आहे हौद ना. हे जवळजवळ सात त्रिक एकवीस म्हणजे एकवीस फुटापर्यंत खोली याची.
खूप खूप आहे, भरपूर खोल आहे इथं.
हो, असे दोन हौद आहेत इथं.
दोन हौद आहे,
एकवीस. हो, आणि खोल मध्ये असे खूप लांब पण आहेत इकडं असे.
लांब आहे.
हां, खोल आहे ते असे.
आता वरी जाऊ आपण.
आणि याच्यामध्ये सापडली तोप आहे बघा इथं.
ह्याच्यात सापडली का?
हो, ह्या हौदात ही तोप सापडली होती.
हा हा, बघा हे जे तोफ सापडली हौदात, ते कवा काढली ही तोफ?
हे इथं काम केलं का फॉरेस्ट डिपार्टमेंटने त्यावेळेस उचलून बघा ना,
हां उचलती का?
बघा थोडीशी हलून वरतून.
बघा ही तोफ गवसली हो का, उचलती.
हम्म.
मध्ये आणि काहीतरी छरा आहे. अशी तोफ वरी बघा सुवर्णी कलर आहे. काही आता ती गाळात पडलेली ती काही दिवस फॉरेस्ट लोकांनी काम करताना हे वरी काढून इथे आपल्या ठेवलेले. ह्याचा वरचा कलर बघा चाललाय आता, काही सोनेरी कलर दिलेला होता.
चला आता इकडे पुढे जायचं
चला आता इकडे पुढे जायचे आपल्याला. मित्रांनो सांगायचं म्हणजे ही जी तोप आहे, पहिले लोक अशी खंद्यावर घेऊन तोप मारायचे. ही खंद्यावरली तोप आहे. इथं एक माणूस राहायचा, इथं एक माणूस राहायचा. इथं धरायला होतं, त्याला धरायचं ना गोळा टाकायचा, इथं वात लावायची. हो का, ही खंद्यावरली तोप म्हणलं तरी ती पहिल्या काळात उपयोग करायचे आणि माणसं संघ घेऊन चालायचे किल्ल्यावर तोप. बघा आताच्या माणसाला चालायला लागला तरी दम लागतोय. चला बघा मित्रांनो इथं आणि दोन तीन हौद आहेत. तर पहिले लोक काय करायचे अशा ठिकाणी काही धान्य पाण्यासाठी असे आपल्या आपल्या वापर करायचे हौदाचे. बघा आता सध्या पाणी आहे त्याच्यात,
आहे ना. इथं पुढे धान्य कोठार आहे ना, ते दाखव ना.
हे धान्य कोठार आहे, हे पाण्याचं आहे, इथं पुढे पाण्याचं कोठार आहे, धान्याचे कोठार आहे, असे बरेच काही काही माहिती आहे.
नाही हे हे पाण्याचं आहे. आता इथं पुढे आहे धान्याचं कोठार.
बघा हे असे हौद आहे.
इथं इथं धान्याचं कोठार आहे बा.
हो का, ही तर धान्याचे कोठार होते पहिले. हे बघा पाणी आहे त्याच्यात आता सध्या, तर पहिले धान्य राहायचे त्याच्यात.
पाणी द्यायचं आता.
हे बघा
ही लय हौदा भारी दिसते या व्हिडिओमध्ये मामा.
हा
ही व्हिडिओमध्ये लय भारी हौदा दिसते.
बघा हे इथं जवळजवळ
इकडं राह, इकडं उभे राहा याच्यावर. हो सांगा.
बघा मित्रांनो इथं सहा हौद आहेत. काही हौद धान्यासाठी होते, धान्य धान्य ठेवायसाठी, आपल्या सैन्यासाठी, काही उदरनिर्वाहासाठी, काही हौद पाणी पिण्यासाठी, आपल्या आपल्या परीने पहिलं काही सोय होईल तसे आपलं काही ठेवत होते. ती बघा गोवा किती सुंदर आहे. मध्ये एका खांबावर उभा आहे, एक खांब दिलाय त्याला. आणि ही बघा हौद आहे अशा प्रकारे. गुरुजी दाखवा सगळे हौद ही.
हो
बघा मित्रांनो बेडेकर गुरुजी एक वनस्पती काढाय तिकडे उतरलेले आहेत. निरगुडीचा काहीतरी फटाके येतात. बघा ही असंच इकडे सीन आहे. आपली गाडी बघा त्या तिकडे त्या वाटावर लावलेली, ती वाटा तिकडे जायची, तशी जाऊ का वाट आहे बेतांगीला जायची. आपण आता पूर्व दिशेच्या पूर्व दिशेला हौदागल्या बाजूला उभा आहेत. इथं एक हौद आहेत असे पाण्याचे. आता आपल्याला वरी जायचे त्या भगव्या झेंडेकड वरी जायचे. वरी आपल्याला असंच फिरत फिरत जायचे थोडं. आता चला निघायचे वरी, गुरुजी येईल तिकडं. ही बघा सीन एकदम चांगल्या प्रकारे सीन आहे बघायला, काय एकदम सुंदर नजारा आहे. बघा आपण मित्रांनो इथं थोडं विश्राम घेण्यासाठी केलेलं आहे. इथं बघा पाटी काय लिहिली वाचा, काही अंधारामुळे दिसत नाही असं सूर्याच्यामुळं, तरी पण बघा हो का असा परिसर आहे इथला. बघा थकून थकून घाम आहे, बसला, भरपूर उंच आहे. आता लांबून आलेला तर आम्ही तिकडून टावरकडून असाच किल्ला इथं. आता वरी जायचे आपल्याला थोडं. चला मित्रांनो वरी जाऊ. बघा मित्रांनो आता शेवटचा टप्पा राहिला इथं, थोडा आता झेंडेपाशी जायचे आपल्याला. वरी थोडं राहिले, चला वरी दाखवतो आता काय ते. चला मित्रांनो या वरी. चला मित्रांनो बघा आपण आता शेवट पशा शेवट वरी आला. ते झेंडा एक लावलेला आहे. शिवजयंतीला इथं साजरा होती शिवजयंती. इथं कट्टा बांधलाय. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
जय शिवाजी.
बघा हे असा इकाला परिसर दाखवा महाराज. इकाला एरिया कुठला दाखवते
हे बाडगेची माची.
बघा. इकडून आता बाडगेची माती आणि इकडून असंच यायला एक वाट आहे. बघा मित्रांनो असं इकडला परिसर कसा आहे, छान आहे. किती खोल खोल दरे आहेत तिकडे. असंच बरीच वस्ती आहे इकडल्या बाजूला.
धुकं आलंय.
तिकडे बघा असंच वरला कोण धुकं आलंय. इकडे बघा सगळं धुकं आहे. ही दक्षिण कडली बाजू आहे ती वरला कडली. बघा ही कशी सुंदर आहे.
तो समोरचा कळसुबाई म्हणा उंच हो, तो कडे अंधुक अंधुक दिसत,
तेव्हा ती समोरचं जे आहे ते कळसोबाईचा शिखर आहे.
अंधुक अंधुक दिसत.
अंधुक दिसतो ते कळसोबाईचं मंदिराचं शिखर आहे. कळसोबाईच्या बराबरीला म्हणलं तर ही हरकत नाही, एवढं उंचीवर आहे ही. कळसोबाईच्या फक्त थोडं खाली असेल पण कळसोबाईच्या थोडं खालवा खाल हीच डोंगर दिसतोय.
हम्म. नाशिक परिसर,
नाशिक परिसर बघा ही ही सगळे नाशिक परिसर. तिकडे एक धरण आहे कुठलं तरी, ते धरणाचं नांदगाव नांदगाव धरण दिसतंय मित्रांनो.
नांदगाव, नांदगाव धरण.
ते नांदगाव धरणाचं पाणी हे असंच. इकडे बघा इकडे एक नदी आलेली आहे ती नांदगावची. नांदगावची अशी इकडे पलीकडून नदी गेलेली आहे. सगळा असा परिसर आहे मित्रांनो. इकडे बघा थोडा लावणामध्ये बागायत जमीन आहे, जमीन आहेत ज्याला पाणी आहे त्यांना ओली ओली बरीच शेती चांगल्या प्रकारे आहे इकडे.
<coughs> बघा हे असा परिसर आहे. हे निसर्ग एकदम रम्य वातावरण, उन्हाळ्याचं सध्या माणसाला एकदम जीवाला मनंद आनंद देणारं वातावरण आहे. बघा हे असं वातावरण आहे. प्रत्येकाने इथं येऊन भेट द्यावी. शिवराया इथं ज्या टायमाला क्रांतीवीर बा रावजी बांगरे ना, क्रांतीवीर बा रावजी बांगरे इथं येऊन काय राहायचे, इथं येऊन त्या खाल्ल्या गुहेमध्ये, खाल्ल्या गुहेत राहायचे.
राघोजी भांगरे. हां, राहायचे.
काय करायचे, हल्ला केला काही की इथं येऊन लपून राहायचे दोन चार दिवस, परत हल्ला करायला जायचे. असं म्हणून त्याने आपल्याला बरंच
इंग्रजांना पळ सळो की पळ करून सोडलं.
हां हां
इंग्रजांना सळो की पळ करून सोडलं त्यांनी.
इंग्रज आली.
सळो की पळ करून सोडलं. इंग्रजाच्या तावडीतून आदिवासी समाजाला सोडण्यासाठी राघोजी भांगरे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे निवासस्थान.
हो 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 चांगलं कार्य केलं.
त्यांनी खूप असं चांगलं कार्य केलेले. बरेचसे इंग्रज कापले त्यांनी त्यावेळेस आणि सावकारशाही संपवली.
हम्म. सावकारशाही संपवली आणि आदिवासी एकदम सुखी केला जीवन.
हम्म. हा
म्हणून आदिवासीने आदिवासी भागातल्या लोकांनी भरपूर ते मानते तिकडल्या भागात. ते काही ठिकाणी समाधी बी आहे त्यांची इथं.
हा क्रांती समाधी इथं वाडगेच्या माझी दाखवते बाजूला ते पुतळा.
समाधी कुठे आहे गुरुजी त्यांची?
समाधी नाही, त्यांचा इथं पुतळा आहे.
त्यांच्या मूर् पुतळा कुठं?
हा पुतळा आहे. त्यांची समाधी म्हणजे राघोजी भांगरे यांना इंग्रजांनी पंढरपूरमध्ये पकडलं, त्यांना पकडून नेलं इंग्रजांनी आणि ठाण्याला त्यांना फाशी दिलेली.
हां, मुंबईला काय फाशी दिली.
मुंबईला ठाण्यामध्ये. हो.
बघा हे असा इतिहास आहे. इंग्रजांनी सध्या आपल्यावर किती भारतावर छळ केलेला आहे, किती किती माणसं आपले कष्ट करून जगणाऱ्या माणसाला सध्या त्यांनी फाशी दिली. तरी त्यांच्या त्यांच्या बघा इथं ह्या बाजूला पुतळा आहे त्यांचा, राघोजी बांगरवाचा.
हा, त्यांचं रा ते इथंच राहायचे.
ते इथंच राहायचे ते आसपास. बघा त्यांनी स एक ठिकाण नव्हता सह्याद्रीच्या कुशीत.
त्या अख्ख्या सह्याद्रीच्या कुठं पण राहायचे. त्यांचं ठिकाण एक ठिकाण नव्हतं त्यांचं. कधी बाडगेची माची, कधी बेतिंगड, कधी विश्रामगड पट्टा किल्ला, कुठं बी राहायचे ते.
हां, कुठे बी राहायचे ते. किती त्यांनी सहकार्य केलं त्या माणसाने आदिवासी भागातल्या लोकांनी. बघा ही ती एरिया आहे. बघा जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू मित्रांनो. आता चला बघा झेंडा कसा फडकत राहतोय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी.
बघा एकदम झेंडा फडकवला, आनंद वाटला जीवाला. राम राम मित्रांनो, साईराम, जय शिवराया.